लग्नाची बोलणी सुरू असतात आणि आपल्याला अचानक नकार येतो. सगळं ठरलेलं असतं पण नकार येतो. इंटरव्ह्यूला जातो आपण, इंटरव्ह्यू देतो, सगळं होतं, ऑफर लेटर मिळणार खात्री असते, पण आपल्याला तिकडनं काहीच उत्तर मिळत नाही. एखादी डील असते, ती क्रॅक होणार असते, आपल्याला कॉन्ट्रॅक्ट मिळणार असतं, पण ऐन वेळेस आपल्याला काही ना काहीतरी तिकडनं नकार येतो किंवा उत्तरच मिळत नाही. Because of no reason आपल्याला त्या गोष्टींमध्ये अडचणी येतात. मग त्या कुठल्याही गोष्टी असतील, अगदी पूर्णत्वाला येत असतात पण त्याच्यामध्ये अडचणी येतात. जर असं होत असेल तर एक खूप खूप सोपा उपाय सांगू का तुम्हाला? बाकी बरेच उपाय आहेत आपले, बाकीचे व्हिडिओ बघा तुम्ही, त्यामध्ये भरपूर उपाय बघायला मिळतील. पण एक उपाय मला आज तुम्हाला सांगायचा आहे. काही वेगळं नाही करायचं. ज्यावेळेस तुम्ही एखादी महत्वाची गोष्ट करता त्यावेळेस ती पूर्ण होईपर्यंत अगदी जवळची लोकं सोडून कोणालाही सांगू नका, कारण कोणाचे काय पद्धतीनं विचार असतील माहिती नाही. त्यामुळे अजिबात शेअर करू नका. शिरीष कुलकर्णी, श्री श्रद्धा ॲस्ट्रॉलॉजी.